भीती ही प्रत्येकाच्या आयुष्यात असते, पण आपण जर आपला माइंडसेट बदलला तर या भीतीतही योग्य तो धाडस मिळून योग्य ते कार्य आपण करू शकतो. या व्हिडिओमधून मी तुम्हाला 10 असे विचार सांगणार आहे ज्यांनी तुम्हाला तुमच्या भीतीला तोंड द्यायला मदत होईल. नंबर 1, एकटं राहायला शिका. एकटं राहणं ही खूप शक्तिशाली गोष्ट आहे. ह्यात तुम्हाला जाणीव होते की तुम्हीच स्वतःसाठी किती गरजेचे आहात. त्यामुळे स्वतःशीच मैत्री करा आणि स्वतःला समजून घ्या. नेहमी इमोशनल सपोर्टसाठी मित्रांचीच गरज भासत असेल तर हा प्रॉब्लेम समजून घेऊन त्याला आधी सॉल्व्ह करावं लागेल. यासाठी मनात चांगल्या विचारांची लागवड करा आणि स्वतःला निगेटिव्ह विचारांपासून दूर ठेवा. जे काही वाईट होऊ शकेल, ज्या काही शक्यता असतील त्यांचा विचार आधीच करून ठेवा आणि त्या खात्रीपूर्वक घडणारच आहेत हेच मानून चालायला लागा. जर पुढे चालून तसं घडलंच नाही तर सगळं वेल अँड गुड, पण जरी तसं घडलंच तरी याची पूर्वतयारी तुम्ही आधीच केलेली असेल. नंबर 3, पैसा, संपत्ती यांच्यावर जास्त जीव लावून बसू नका, कारण त्यांच्यावर प्रेम करणं हेच तुमच्या भीतीचं मूळ कारण बनत आहे. जितकं तुम्ही स्वतःला समजून घ्याल, ओळखाल, तितकं तुम्हाला इतरांच्या मान्यतेची गरज भासणार नाही. म्हणजे तुम्हाला याने काहीच फरक पडणार नाही की इतर लोक तुमच्याविषयी काय विचार करतात. आधी स्वतःला काय हवंय ते स्पष्ट करा. स्वतःशी सुसंवाद ठेवा, कारण तुम्हीच आहात जे तुम्हाला पूर्णपणे समजून घेऊ शकता आणि ज्या गोष्टी तुमच्याने खरोखर शक्य असतील त्यांचीच अपेक्षा ठेवा. स्वतःकडून उगाचच पूर्ण जग जिंकण्याची बळजबरी करू नका. स्वतःचे मित्र बना. नंबर 4, स्वतःला नेहमी ऍक्टिव्ह ठेवा. जेव्हा तुम्ही काही कृती करत नाही, इनॅक्टिव्ह असता, तेव्हा तुमच्या मनात भीती निर्माण व्हायला लागते. यामागचं कारण म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवे ते रिझल्ट्स दिसत नाहीत. यासाठी जे काही ध्येय तुम्ही आधी ठरवलेलं असेल त्यासाठी योग्य ती कृती करत राहा. तुमच्या ध्येयाबाबतीत आणि आयुष्याबाबतीत सगळे प्लॅन्स आधीच आखून घ्या आणि ते एक एक करून पूर्ण करा, म्हणजे निगेटिव्ह विचार कधीच येणार नाहीत. नंबर 5, जेव्हा तुम्ही भीतीदायक गोष्टींना खऱ्याखुऱ्या आयुष्यात तोंड देता तेव्हा तुम्ही अस्तित्वात त्यांच्यावर विजय मिळवत असता. भीतीदायक गोष्टींपासून लांब पळण्यापेक्षा एकदाच त्यांना तोंड दिलेलं कधीही परवडेल, कारण जितकं तुम्ही त्यांच्यापासून लांब पळण्याचा प्रयत्न कराल तितकं ते तुमच्या माघारी मोठं स्वरूप धारण करू लागतील. त्यापेक्षा एकदाच त्यांना सामोरे जा आणि हवं ते धाडस दाखवून ते कार्य पार पाडा, म्हणजे नंतर निश्चिंत राहता येईल. नंबर 6, मागे वळून पाहू नका. तुम्ही त्या दिशेने जात नाही आहात. नेहमी पास्ट मधलेच विचार करणं ही सवय तुम्हाला दुःखी करत राहील. आपण पुढच्या दिशेने आयुष्य जगतो, त्यामुळे वर्तमानाचा विचार करायला लागा. पास्ट मध्ये काही चुका झाल्या असतील ज्याचे पडसाद तुम्हाला फ्युचर मध्ये दिसूही शकतील, पण वर्तमानात जर त्याचा काही एक संबंध येणार नसेल तर त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. पण वर्तमानात जर भविष्याची पूर्वतयारी करू शकत असाल तर ती मात्र पूर्णपणे करा.
नंबर 7, दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठीचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे ते वचन कधी देऊच नका. तुम्हाला काहीच गरज नाहीये कुणाला एखादं वचन देऊन स्वतःला त्यांचे बांधील करून घेण्याची. लोकांना जर असाच तुमच्यावर विश्वास नसेल तर ते निघून जातील तुमच्या आयुष्यातून. तुमच्याने जे काही जेव्हा कधी होईल ते कराल, पण आता मात्र वचन देऊन स्वतःला त्यांचे बांधील करून घेऊ नका. नंबर 8, ते म्हणतात ना, तुम्हाला जर चुकीचा निर्णय घ्यायचा असेल तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना त्यांचं ओपिनियन विचारा, म्हणजे त्यांना काय वाटतं हे विचारा. जो लोकांचं ऐकून स्वतःचं आयुष्य जगतो तो कधीच त्याला काय हवं ते करू शकणार नाही. मग याचा परिणाम म्हणजे तो एक दुःखाने भरलेलं आयुष्य जगायला लागतो. लोक त्यांना हवं ते करवून घेण्यासाठी तुम्हाला वाटेल तसं नाचवतील, पण तुम्हाला तुमच्या आयुष्याचे निर्णय काय घ्यायचे आहेत ते ठरवायचं आहे. त्यामुळे प्रत्येक निर्णय तुम्हाला जे हवंय तेच निवडा. नंबर 9, तुम्ही स्वतःशी कसं बोलताय याकडे लक्ष असू द्या, कारण तुम्ही ते ऐकताय. स्वतःशी निगेटिव्ह बोलणं सोडा, स्वतःच्या मनात चांगल्या पॉझिटिव्ह विचारांची पेरणी करा. स्वतःशी चांगले सुसंवाद होऊ द्या, मग आपोआप तुमचा माइंडसेट बदलेल आणि अशा प्रकारे तुम्ही प्रगतीकडे जाल. आणि फायनली नंबर 10, तुमचा जोडीदार काळजीपूर्वक निवडा, कारण त्यावरूनच तुमचं आयुष्य कशा क्वालिटीचं असेल हे ठरणार आहे. जर तुम्ही एकटेपणातच कम्फर्टेबल फील करत नसाल तर तुम्हाला हेच कळणार नाही की तुम्ही निवडलेला हा जोडीदार तुम्ही त्याच्यावर प्रेम करताय म्हणून निवडलाय की तुमच्या एकटेपणामुळे निवडलाय. एकटेपणा जावा म्हणून हा जोडीदार निवडला असेल तर तुम्ही कधीच त्याच्याशी प्रेमाच्या लेवलने कनेक्ट होऊ शकणार नाही. धन्यवाद मित्र.